आशिष भाऊ, तुमचं थांबा, व्हिज्युअल घेऊन घेतो, मग बाकीचे तयार गिअर करताना मग ते पाणीगिरी करताना होऊन जातो तुम्ही परत.
हो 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 हं, कसं करू? चाकोल्या दाखवताना होऊ का काय? थांबा, चाकोल्या घेतो मी. झालं? झालं?
चला, आता फक्त एक काम करतो.
कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशात आपण सर्व सण स- सर्वसाधारणपणे खूप चांगल्या पद्धतीने साजरे करत असतो. त्यातलाच महत्त्वाचा एक सण म्हणजे होलिकोत्सव आपण साजरा करतो. या होलिकोत्सवामध्ये पहिल्या दिवशी होलिका दहन असतं आणि पाच दिवस चालणाऱ्या या सणाचा पाचवा दिवस जो असतो तो रंगपंचमीचा दिवस असतो. परंतु आताच्या लोकांच्या व्यस्ततेच्या काळामुळे होळीचा जो सण आहे हा पहिल्या दिवशी होलिका दहन होतं आणि दुसऱ्या दिवशी साधारणपणे रंगपंचमी हा सण साजरा करून लोक मोकळे होतात. परंतु होळी साजरी करत असताना जर आपण बघितलं तर आमच्या अंगणातली होळी किती मोठी होईल किंवा कॉलनीतली होळी किती मोठी होईल याची जणू शर्यत लागल्या जाते आणि त्या शर्यतीत कितीतरी वृक्षांना स्वतःचा बळी द्यावा लागतो. मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होते आणि वृक्षतोड करून होळी साजरी करण्यात येते. खरं तर शास्त्रोक्त पद्धतीने होळी साजरा करण्याचा जो प्रकार पुरातन काळातून चालत आलेला आहे तो म्हणजे गाईच्या शेणापासून बनवणाऱ्या बनवण्यात येणाऱ्या ज्या गौऱ्या आहे त्या गौऱ्या आणि गाईच्या शेणापासून मुलांना शाळेच्या सुट्ट्या लागायच्या, परीक्षा व्हायची आणि मुलं सगळेजण हा सण आनंदाने साजरा करायसाठी चाकोल्या बनवायचे, ज्या छोट्या छोट्या गाईच्या शेणाच्या पासून तयार करण्यात येणाऱ्या चाकोल्या आहे किंवा हिंदीमध्ये त्याला कधी कधी बडकुले सुद्धा म्हणतात. आणि एकंदरीत संपूर्ण परिवाराचं, महिला मंडळींचं याच्यात सहभाग व्हायचा. गाईच्या शेणापासून अत्यंत सुंदर ज्या चाकोल्या बनवतो आणि विशेषतः गाईच्या शेणापासून जेव्हा आपण चाकोल्या किंवा गौऱ्या बनवतो तो उन्हाळ्यात आपल्या भागात जे कोरडपणा असतो वातावरणातला, तो कोरडेपणा कमी करून हातात ज्या भेगा पडतात त्या भेगा कमी करायसाठी अतिशय मऊ गाईच्या शेणापासून जेव्हा आपण या गौऱ्या बनवतो तेव्हा आपल्या स्किनला सुद्धा त्याचे फायदे होतात. असे बरेचसे शास्त्रोक्त फायदे गाईच्या शेणापासून होणारे आहे आणि त्याच्यामुळेच पर्यावरणाचं खरोखर जर संतुलन राखायचं असेल तर वृक्षतोडही थांबवता येईल आणि शास्त्रोक्त पद्धतीने गोपूरक होळी साजरी करता येईल असं मला या ठिकाणी वाटतं. रोजगार निर्मितीचा जर विचार करायचा झाला तर गाईच्या शेणापासून आपण निश्चितच बऱ्याचशा लोकांना रोजगार देऊ शकतो. आणि आम्ही करुणाश्रमाच्या माध्यमातून जेव्हापासून गेल्या पाच ते सहा वर्षापासून आम्ही हा एक छोटा उपक्रम या ठिकाणी चालू केला. साधारणपणे करुणाश्रमात आता दोनशे गोवंश आहे आणि दोनशे गोवंशांचं जे शेण एकत्र करतो आम्ही आणि त्यापासून ज्या गौऱ्या बनवल्या जातात तर या गौऱ्यांपासनं इथल्या स्थानिक महिलांना सुद्धा रोजगार मिळालेला आहे. आणि ह्या गौऱ्या साधारणपणे होम हवन ज्या ठिकाणी होतात, विविध मंदिरांमध्ये होतात होम हवन, किंवा जे पूजेचं साहित्य विक्री करणारे दुकानदार आहे ते दुकानदार सुद्धा आमच्याकडून या गौऱ्या घेऊन जातात. या व्यतिरिक्त ज्या गौऱ्या बऱ्याच प्रमाणात शिल्लक असतात, स्मशानभूमीमध्ये बऱ्याचशा लोकांची आता इच्छा आणि ह्या क्रेज वाढत चाललेला आहे की अवैध वृक्षतोड करून स्मशानात जे लाकडं आणले जातात आणि त्याच्यावर जे दहन केले जाते ते न करता संपूर्ण पंचतत्वात विलीन होण्यासाठी जो अंतिम क्रिया केलेली आहे ते संपूर्ण गाईच्या गोऱ्यांवर झालेली पाहिजे. त्याच्यामुळे साधारणपणे एका अंत्यविधीसाठी साधारणपणे एकवीसशे ते एकतीसशे गोऱ्या वापरल्या जातात आणि त्यासुद्धा गोऱ्या ज्यांना ज्यांना आवश्यकता असे असते त्यांना सुद्धा आम्ही त्या गोऱ्या पुरवत असतो. होळीच्या अनुषंगाने जर आव्हान करायचं झालं आणि होळी होळी हा सण जो आहे हा मस्तीचा आणि एकंदरीत उत्साहाने साजरा करणार आहे, तर एकंदरीत केमिकलचे जे कलर आहे, रासायनिक रंग आहे, ते रासायनिक रंग न वापरता आपण सुरुवातीला गावात, खेड्यागावात शेणाचं पाणी सुद्धा करून होळी खेळल्या जात होती आणि निश्चितपणेच इतर रासायनिक रंग वापरण्यासाठी आणि स्वतःचं शरीर खराब करून घेण्यासाठी गाईच्या शेणापासून तयार केलेलं पाणीसुद्धा आपण जरी वापरलं तरी आपण एक रंग म्हणून तो एक प्रकार वापरू शकतो, होळी खेळू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त गाईच्या शेणापासून तयार करण्यात आलेल्या ज्या गौऱ्या आहेत त्यासुद्धा आपण निश्चितच होळीसाठी वापरू शकतो आणि एक चांगल्या पद्धतीने हा उत्साहवर्धक सण आपण साजरा करू शकतो असं मला वाटतं.